देशाचे राष्ट्रीय नेते आणि ज्यांची संपूर्ण महाराष्ट्राला लोकनेता म्हणून ओळख राहिली असे दिवंगत गोपीनाथराव मुंडे साहेब यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये भाजपाला गाव, वाडी, वस्तीपर्यंत पोहोचवण्याचे काम केले. भाजपाची ताकद महाराष्ट्रामध्ये वाढवण्यासाठी लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांचे प्रामाणिकपणे मोठे योगदान राहिले. त्यांनी कधीही राजकीय जीवनामध्ये जातीपातीला थारा दिला नाही आणि त्यांचेच विचार आणि कार्य पुढे घेऊन जाण्याचे काम लोकनेत्या माजी मंत्री पंकजाताई मुंडे यांनी केले. पंकजाताई देखील अनेक अडचणीवर मात करून पक्षवाढीसाठी सक्रिय राहिल्या. त्यांनी कधीही पक्षनिष्ठा सोडली नाही, परंतु राजकीय जीवनामध्ये त्यांना देखील नेहमीच संघर्ष करावा लागला. परंतु यापुढे पंकजाताईंसाठी संपूर्ण वंजारी समाज आणि ओबीसी समाज आता संघर्ष करण्यासाठी सज्ज झाला असून भाजपाच्या श्रेष्ठींनी लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांना राज्यसभेवर घेऊन त्यांचे राजकीय पुनर्वसन करावे, त्यांचा उचित सन्मान करावा. पंकजाताईंचा भाजपाने उचित सन्मान न केल्यास येणाऱ्या विधानसभा आणि इतर सर्व निवडणुकांमध्ये भाजपासह महायुतीच्या कोणत्याही उमेदवाराला मतदान करणार नाही, अशा तीव्र भावना आता वंजारी समाजासह ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त केल्या जात आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर या महामार्गावरील पांढरीचा पूल या ठिकाणी देखील असाच एक फ्लेक्स बोर्ड लावण्यात आलेला असून ग्रामीण भागातील अनेक गावागावात पंकजाताईंच्या समर्थनार्थ असे फ्लेक्स बोर्ड लावून श्रेष्ठींचे लक्ष वेधून घेण्याचे काम या कार्यकर्त्यांकडून केले जात आहे. पंकजाताईंना न्याय मिळवून देण्याची मागणी देखील या माध्यमातून या समाज बांधवांकडून केली जात आहे. पंकजाताई मुंडे जरी समाज बांधवांना शांत राहण्याचे आवाहन करत असल्या तरी समाज बांधवांच्या मनातील खदखद मात्र या फ्लेक्स बोर्ड आणि प्रतिक्रियांवरून स्पष्टपणे दिसून येत आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
आम्ही जो पांढरीच्या पुलावरती जो बॅनर लावलेला आहे, त्या बॅनर लावण्यापाठीमागचा आमचा उद्देश असा आहे की येणाऱ्या राज्यसभेवरती लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांचं पुनर्वसन व्हावं या निमित्ताने आम्ही तो बॅनर लावलेला आहे. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की चाळीस ते पन्नास वर्ष स्वर्गीय मुंडे साहेबांनी या भारतीय जनता पार्टीचं एक निष्ठेने काम केलं. हे काम करत असताना हा पक्ष वाडी वस्तीवरती ग्रामीण भागामध्ये पोहोचवण्याचं जर खरं कोणी काम केलं असेल तर स्वर्गीय मुंडे साहेबांनी केलं. त्यांच्या पाठोपाठ स्वर्गीय मुंडे साहेब गेल्यानंतर पंकजाताईंनी या पक्षामध्ये एक निष्ठेने आणि ताकदीने काम केलं आणि हा पक्ष वाढवण्याचं काम लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांनी केलं. परंतु आता ताईंचा जो निसटता पराभव झाला, त्या पराभवानंतर मात्र ह्या पक्षाकडून ताईंना काय त्यांचं पुनर्वसन करताना आम्हाला काय दिसत नाही. त्यामुळं हा ओबीसी समाज जर पंकजाताई मुंडे यांचं जर पुनर्वसन नाही झालं तर हा ओबीसी समाज येणाऱ्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टी व त्यांच्याबरोबर असणाऱ्या सत्तेतल्या पक्षाच्या विरोधात काम करील.
आदिनाथ सोनार, माजी सरपंच मिरी. आमच्या ओबीसी समाजाच्या लोकनेत्या रणरागिणी पंकजाताई मुंडे यांना राज्यसभेवर घेऊन योग्य तो सन्मान देण्यात यावा, नाहीतर आमच्या माळी धनगर वंजारी समाजाच्या वतीने येणाऱ्या विधानसभेपूर्वी विधानसभा, पंचायत समिती, जिल्हा परिषद येणाऱ्या लोकसभे म्हणजे येणाऱ्या विधानसभेच्या वेळेस योग्य तो निर्णय आमच्या समाजाच्या वतीने घेण्यात येईल. माननीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांनी आत्तापर्यंत महाराष्ट्रभर जे कार्य केलं हे सर्व समाजाच्या वतीने सर्व समाजासाठी केलेलं आहे. तरीही पंकजाताई यांनाही कोणत्याही जातपातीचा विषय न घेता कुठल्याही परिस्थितीत येणाऱ्या विधानसभेपूर्वी त्यांना राज्यसभेवर घेऊन योग्य तो सन्मान करण्यात यावा असे माळी धनगर वंजारी समाजाच्या वतीने, ओबीसी समाजाच्या वतीने विनंती आहे.
भारतीय जनता पार्टीने पंकजाताईच्या बाबतीमध्ये राजकीय पुनर्वसनाचा निर्णय हा शंभर टक्केच घेतला पाहिजे. कारण काहीही राजकीय योगदान नसताना अशोक चव्हाणांसारख्या माणसाला रातोरात राज्यसभेवर खासदार केलं आणि त्याचं जर फलित पाहिलं तर पक्षाच्या दृष्टीने शून्य झालेलं आहे. तेथील लोकसभेचीही जागा गेलेली आहे. आणि मोदी लाटेमध्ये जर विचार केला तर सर्व शेतकरी समाज असूनसुद्धा वंजारी आणि ओबीसी समाजाने फक्त भारतीय जनता पार्टीला मोदीची जी गॅरंटी म्हणतो ती फक्त या ओबीसी आणि वंजारी समाजाने दिलेली आहे. आमच्या समाजातही शेतकरी नाहीत का? आमचेही प्रश्न नव्हते का? पण मुंडे साहेबांनी दिलेला वचन आणि शब्द आमच्या आज शंभर वर्षाच्या माणसाला जरी विचारलं तरी ते फक्त कमळ म्हणतात. आणि ही जी प आमची पक्षनिष्ठा आहे, या पक्षनिष्ठेला जर पंकजाताईच्या रूपाने न्याय दिला नाही तर हा समाज हक्काचा जे वोट बँक आहे भारतीय जनता पार्टीची, ही जर त्यांना दूर दूर हिचा ही पक्षापासून अलिप्त बाजूला सारायची असेल तर त्यांनी पंकजाताईचा विचार नाही केला तरी चालेल. आणि पंकजाताईचा जर विचार केला तर जी भार ही ओबीसी समाजाची आणि वंजारी समाजाची वोट बँक आहे ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहील. ही उभा राहण्यासाठी पक्षाने पंकजाताई यांचं नेतृत्व मान्य करून चांगली संधी त्यांना दिली पाहिजे अशी आमची सकल समाजाच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने भारतीय जनता पार्टीस विनंती आहे. आम्ही आम्हीही पक्षाचे पदाधिकारी आहोत, आमचाही पक्षावर हक्क आहे. आम्ही पक्षाचे पदाधिकारी असूनसुद्धा येत्या निवडणुकीमध्ये जर पंकजाताईंना जर योग्य संधी दिली नाही तर कोणीही पक्षाचं काम करणार नाही असं आम्ही या ठिकाणी सांगतो.